वालचंद महाविद्यालय येथे 1993 ते 1999 माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. सोलापूर येथील वालचंद कला व विज्ञान महाविद्यालयातील कला शाखेचा 1993 ते 1999 मधील माजी विद्यार्थी स्नेह मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी सर, उपप्राचार्य डॉक्टर मनोहर जोशी, डॉक्टर राजशेखर हिप्परगी, डॉक्टर आनंद महाजन, सचिव माजी विद्यार्थी संघटना तसेच आजी माजी प्राध्यापक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. माजी विद्यार्थी महारुद्र कत्ते यांनी स्नेह मेळाव्याचे प्रास्ताविक करताना कार्यक्रमाचा उद्देश व भूमिका मांडली. या कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण करताना प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी सरांनी सर्व माजी विद्यार्थ्यांनी असेच एकत्र राहून एकमेकांना पुढील आयुष्यात सोबत करावे असे भावनिक आवाहन केले. डॉक्टर आनंद महाजन यांनी कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनाचे कौतुक केले. तसेच उपस्थित आजी माजी प्राध्यापक व प्राध्यापिका सदर कार्यक्रमामुळे भावनिक झाले. माजी विद्यार्थ्यांच्या वतीने महाविद्यालयास 25 वृक्ष भेट देण्यात आले. माजी विद्यार्थ्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात महावीर नळे यांनी तर माजी विद्यार्थिनीच्या वतीने गोपी हेमवानी यांनी मांडली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीश गोस्की व सीमा जक्कन यांनी केले, तर आभार प्रदर्शन सिद्धराम तट्टे यांनी केले. कार्यक्रमास 154 विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सदरील कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्राध्यापक रामनाथ मोरे, ॲडव्होकेट पवन भालेदार, प्रमोद महेंद्रकर, भास्कर बल्ला, गिरीश गोस्की, सिद्धराम तट्टे, शिरीष जैन, शैला कोरे यांनी परिश्रम घेतले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.